Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. माजी सैनिक रविकांत जगताप यांनी घेतले भरघोस मिरची उत्पादन. जय जवान जय किसान या दोन्ही भूमिकांचे यशस्वी पालन. भारतीय सैन्य दलात सेवा बजावून निवृत्त झालेल्या रविकांत धनपाल जगताप यांनी आपले पुढील जीवन कृषी क्षेत्रात समर्पित केले आहे. त्यांनी विशेषतः मिरची उत्पादनात महत्त्वपूर्ण यश संपादन केले आहे. गेल्या 3 वर्षांपासून त्यांनी मिरची पिकाचे उत्पादन अत्यंत यशस्वीपणे घेतले असून त्यांच्या या यशस्वी प्रयत्नांना शेतकऱ्यांमध्ये एक नवा आदर्श निर्माण झाला आहे. कवठेगुलंद येथील रविकांत धनपाल जगताप हे एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व आहेत. त्यांनी भारतीय सैन्यदलात अत्यंत शौर्याने सेवा दिली. त्यानंतर त्यांनी कृषी क्षेत्रातही तितक्याच ताकदीने काम सुरू केले आहे. त्यांची मेहनत आणि योग्य नियोजन. मिरची पिकाची निवड करणे हे एका अर्थाने धाडसाचे काम होते, कारण परंपरागत ऊस पिकाच्या तुलनेत मिरची हे एक अत्यंत अल्पकालीन पीक आहे. परंतु त्यांनी यामध्ये चांगली कमाई केली असून ऊस पिकापेक्षा मिरची अधिक उत्पादन देणारे व फायदेशीर आहे हे त्यांनी सिद्ध केले आहे. रविकांत जगताप यांचे मिरची उत्पादन यशस्वी होण्याचे मुख्य कारण म्हणजे त्यांचा खूपच विचारपूर्वक व नियोजित दृष्टिकोन. त्यांनी पिकाला योग्य वेळी पाणी, औषध, खत यांची मात्रा देऊन मिरची उत्पादन चांगले घेतले आहे. शेतकरी वर्गाला मिरची उत्पादनाच्या फायद्याबद्दल जागरूक करणारा त्यांचा संदेश आहे की दीर्घकालीन ऊस पिकापेक्षा अल्पकालीन मिरची पीक अधिक उत्पादन मिळवून देऊ शकते.
नमस्कार, मी रविकांत जगताप, कवठेगुलंद. गेले 3 वर्षापासून मी मिरचीचं उत्पादन घेतो आहे. पहिले 2 वर्ष अनुभवामध्ये गेले आणि आज यावर्षी तिसरं वर्ष हे, यामध्ये मला बाळू मानकापुरे यांच्याकडून चांगलं मार्गदर्शन मिळालं आणि मिरची उत्पादन चांगलं काढण्यात मला यश येत आहे. मिरचीची जी जात आहे ती 2132 आहे आणि जवळजवळ 1 एकरमध्ये 10,500 झाडं आम्ही लावण केलेली आहे आणि आत्ता सध्या 2.5 ते 4 टनापर्यंत माल आता आम्ही काढला आहे आणि जवळजवळ 12, 15 ते 16 टन माल निघण्याची शक्यता आहे आणि माल तेवढा निघणारच, कमीत कमी तेवढा माल निघणार. आणि मिरचीमध्ये ऊसापेक्षा जास्त म्हणजे जवळजवळ 2 वर्षाचं उत्पादन मिरचीमध्ये 6 महिन्यामध्ये काढून देतं आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यानं असं मिरची उत्पादन करावं आणि काय जर त्यांना जर मार्गदर्शन पाहिजे असेल तर मी आहे, मला अनुभव आहे आणि बाळू मानकापुरे आमच्यासोबत आहेत, कुणीही येऊन भेट देऊ शकते.
मिरची उत्पादनाच्या संदर्भात शेती सल्लागार नंदकुमार उर्फ बाळू मानकापुरे यांच्या मार्गदर्शनामुळे त्यांना अधिक माहिती आणि तंत्रज्ञान मिळाले, ज्यामुळे उत्पादन अधिक सक्षम आणि यशस्वीपणे ते घेऊ शकले आहेत. रविकांत जगताप यांच्या कुटुंबाची सहकार्याची भावना ही देखील एक महत्त्वाची बाब आहे. त्यांच्या पत्नी आणि मुलाला तसेच कुटुंबातील इतर सदस्यांना देखील शेतीकामात सक्रियपणे सहभागी होताना पाहायला मिळते. एकत्रितपणे केलेला परिश्रम आणि एकसूत्री कामगिरी हेच त्यांच्या यशाचे खरे कारण आहे. त्यांच्या या सर्व मेहनतीमुळे मिरची उत्पादनात प्रचंड वाढ झाली आहे आणि हे त्यांच्या कुटुंबाला एक नवा आयुष्याचा दृष्टिकोन प्रदान करते. त्यांच्या यशामुळे इतर शेतकऱ्यांनाही प्रेरणा मिळाली आहे आणि ते मिरची उत्पादनाच्या क्षेत्रात पुढे येत आहेत. रविकांत धनपाल जगताप यांनी त्यांच्या कार्यक्षेत्रात केवळ एक शौर्यसंग्रही सैनिक म्हणूनच नव्हे, तर एक आदर्श शेतकरी म्हणूनही स्थान निर्माण केले आहे. त्यांच्या कार्याची प्रशंसा सर्वदूर होत आहे. शेतकऱ्यांच्या जीवनात सुधारणा घडविण्याचा त्यांचा हेतू हेच त्यांचे मुख्य उद्दिष्ट आहे. जय जवान आणि जय किसान या दोन्ही घोषणांच्या अनुरूप त्यांनी आपल्या कार्याचा ठसा उमटवला आहे. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.